वाढदिवस सोहळा शिवाजी भाऊंचा. दिनांक तेवीस जुलै रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिवाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आमदार साहेब दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. टीप: येताना कोणीही हार, पुष्पगुच्छ, वह्या, शाल, भेटवस्तू आणू नये. फक्त आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या जातील. निमंत्रक भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा समस्त कार्यकर्ते व वाढदिवस गौरव समिती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथे नाभिक समाजाच्या वतीनं नागपंचमी उत्साहात साजरी. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील वीर शिवा काशीद नाभिक समाजाच्या वतीनं नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावातील सर्व भक्तांनी हरिमंदिर येथे नागमूर्तीस पूजन व अभिषेक करण्यात आला.
यावेळी गावातील सर्व भक्तांनी दर्शन घेतलं. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष नाईकबा गंगधर, उपाध्यक्ष चंद्रकांत गंगधर, दत्तात्रय गंगधर, सुनील गंगधर, राहुल गंगधर, वैभव गंगधर, हंबीरराव गंगधर, प्रसाद गंगधर, उत्तम कदम, कृष्णा गंगधर, शिवाजी गंगधर, अनिल गंगधर यांच्यासह सर्व नाभिक समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.